काही महिला. बरं, आपलं नाव सांगा अगोदर.
मनोहर हनुमंत निकम, भडंगवाडी.
अं, राहणार कुठले? बरं, आज तुम्ही गेवराईचे आमदार विजयसिंह राजे पंडित यांच्या कार्यालयावर आलात, येण्याचं काय कारण आहे बरं आपलं?
माऊली नवलेची जी बदनामी करत होते लोक गावकऱ्यामध्ये समजा विरोधक, त्याची बदनामी थोपवण्यात यावी.
हां हां
ज्यांनी ते वैयक्तिक विधायक कामं केलेत ते व्यवस्थित केलेत, सगळे लाभार्थी इथंच येतं आणि त्यांना जे त्या त्याचा लाभ मिळालेला आहे त्याच्याबद्दल काय समजा कोणाची तक्रार नव्हती.
हां हां हां
पण विनाकारण दुसऱ्या लोकांना समोर करून मी नसताना समजा माझं नाव टाकायचं, मी दुसऱ्या व्यक्तीचं नाव टाकायचं, त्या माणसाच्या नावाने तक्रार द्यायची आणि उपोषणाला बसायचं, हे काय बरोबर नसल्यामुळं आम्ही त्यांना हे दाखवायला आलो की साहेबांना सांगितलं की माऊली हा योग्य माणूस आहे आणि ते योग्य करतो, जे कुणाचा एक रुपयाचा लाजिंदार नाही, अशा माणसासाठी आम्ही इथं आलो.
हं, हं. हां हां हं, हं. हां बरं, धन्यवाद. तुम राहणार कुठले?
अशोक बाबूराव केकरे, भडंगवाडी.
बरं बरं बरं. अं, काय आपल्याला लाभ भेटला कोणता ग्राम?
लाभ भेटला मला गायगोट्याचा.
बरं
तर माझ्या गायगोट्याच्या लाभामध्ये मला असं चार वेळेस त्यांनी सांगितलं की सरपंचाने तुमचे पैसे उचलून खाल्ले.
बरं बरं बरं
बरं, उचलून खाल्ले तर हे मनरेगाचे पैसे मला मॅसेज कसं काय आले?
हं.
वैयक्तिक अकाउंटवरून टाकले असते तर मॅसेज आले असते का मनरेगाचे, महाराष्ट्र शासनाचे?
हं, हं.
मग ते कसं काय मॅसेज आले? तर हेच मला सांगत होते, हेच पाच जण उपोषण करते, नारायण धनाडे, बजरंग निकम, बाळू तोडेकर, हे सांगायचे आम्हाला उपोषणाच्या अगोदर की तुमचे पैसे उचलून खाल्ले. तर मग हे लाभ मला भेटला.
बरं, आता जे उपोषण जे करते ते वारंवार उपोषण करते, त्यांचं योग्य का अयोग्य आहे मग आता हे?
योग्य नाही त्यांचं उपोषण.
बरं
आम्हाला लाभ भेटला आहे ना, आम्हाला आमच्या
बरं. ते तर म्हणतात लाभार्थ्यांना लाभ भेटाना, भ्रष्टाचार झाला मध्ये भडंगवाडीमध्ये.
दाखवा येऊन भ्रष्टाचार कुठं झाला आहे तो, या बघायला.
बरं. नाही राहणार कुठले?
दसराबाई नामदेव निकम, भडंगवाडी.
बरं बरं बरं. काय कारण आहे आज तुम्ही आमदार साहेबाच्या कार्यालयावर आलात बरं?
आमचं काहीच नाही, आमच्या गावातले सरपंच इथं तर ते करतेत आमचं काम सगळे चांगले गरिबा गुरिबाचे.
हां
तर ते आलेले पैसे जरा आमचे बँकात पडायला लागले, ते निघानात, एवढ्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहेत.
बरं बरं.
आम्हाला घरकुल मिळ मिळाले आहे आणि आमच्याकडून कधी त्यांनी एक रुपयासुद्धा घेतलेला नाही.
हां हां बरं.
त्यांनी असे कामं करून दिले आम्हाला, फुकट कामं करून दिले. ते बिचारा काय तिकडं करीत असेल ते आम्हाला माहिती नाही.
नाही, मग गावातले काय तरुण उपोषण करतात, गावामध्ये भ्रष्टाचार झाला म्हणतात, मग आता
ते मग आमचे काम हे बंद केल्यामुळं ते काहीच माहीत नाही आम्हाला, ते कशामुळं करतात म्हणून, हे काहीच माहीत नाही ते कशामुळं करतात म्हणून.
बरं.
पण आमचे भेटला लाभ, भेटला लाभ भेटला, पण पैसे आलेले येऊन द्यायनात, बँकामध्ये आलेले आहेत पैसे, पैसे येऊन द्यायनात.
तुम्हाला लाभ भेटला का आतापर्यंत? काय लाभ भेटला आहे? काय काय भेटलं तुम्हाला? बरं
हे पैसे त्यांनी अडकिलेले आहेत, त्याच्यामुळेच उपोषण करतात ते.
बरं.
म्हणजे येऊन देऊ नाहीत गरीबा गुरबाला पैसे, म्हणजे ह्याच्यामुळे उपोषण करतात.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
माझं एवढंच सांगून.
सांगा आपला अगोदर.
चंद्रकला जनार्दन माखले, भडंगवाडी.
राहणार कुठले? बरं बरं. काय कारण आहे बरं आज कार्यालयावर आला तुम्ही आमदार साहेबाच्या?
आमच्या सरपंचांनी काम आणलेलं त्याला विरोध करतोय तो बाळू तोडेकर.
बरं. हां हां.
हां,
तुम्हाला काय लाभ भेटला गावामध्ये?
हो, गायगोटा भेटलेत ना.
बरं, पैसे वगैरे काय आलेत का? तुमची काय अडचण आहे का?
हां, आम्हाला अडचण नाही आली.
अडचण काय आहे का तुमची?
सरपंच आमचा अडचण येऊन देत नाही, एक रुपया कुणाकून घेत नाही.
बरं बरं बरं. काय तरुण गावातले उपोषण करतात, गावामध्ये भ्रष्टाचार झाला म्हणतात, योजना राबविल्या नाही म्हणतात, याचं काय आता मग?
ते सरपंचांनी काम आणलेत म्हणून त्याला जळण होती.
हे चुकीचं आहे त्याचं.
ओके, धन्यवाद. सांगा अगोदर.
माझं नाव रामेश्वर बापूराव निकम, भडंगवाडी.
राहणार कुठाले? बरं बरं का तक्रार आहे बरं तुमची?
माझी तक्रारच नाही साहेब, काही काहीच नाही.
बरं.
मला आजपोच तर कुणाचा रुपया भेटलेला नव्हता, तर तरी बी आम्ही सहखुश होतो आणि आज भेटलेत ह्याची आम्हाला गरज होती, ह्याच्यात बी सहखुश.
हां. बरं, हां, कोणता लाभ भेटला तुम्हाला?
हां, आता आम्हाला येहरीचा भेटला.
बरं बरं
हां, येहीर आणि गायकवाड.
बरं बरं काही लोक उपोषण करतात गावातले सरपंच ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये की भ्रष्टाचार झाला म्हणतात गावामध्ये.
हां,
कशात झाला भ्रष्टाचार नेमका?
भ्रष्टाचार आम्हाला हे आम्हालाच तुम्हाला सांगतो कळत नाही आहे समज का, तर आम्ही नसताना आमच्याच नावं घेतात म्हणल्या जगाने.
बरं,
आम्हाला मुहूर्त लय, आम्हाला लई बोरलं मुहूर्त बोलता येत नाही.
कशात नाव घेतलं आहे तुमचं?
ते व आमची मी नसताना तक्रार घेतलेली.
बरं बरं.
हां, नेमकं काय तक्रार घेतलेली माया की मला लाभाची गरज आहे की हे लाभ मला पाहिजे.
हां,
हां,
नाही नाही, तुमच्या नावाने उपोषण केलं गेलं आहे का? तुमचं निवेदनावर नाव आहे का असं काही?
माझ्या नावाची तक्रार तुम्हाला सांगतो, ते प काय घेतलेलं आहे काय माहीत बुवा. हा, बिडोल बिडोल दिल केली.
बरं, मग आता तुम्ही काय त्याच्यावर ऑब्जेक्शन घेणार, म्हणजे काय कारवाई करायची का तुम्हाला काही?
हा, आम्ही करणार आहेत पण आज नाही करणार.
बरं बरं बरं
करणार आहेत पण आज नाही करणार.
बरं, ओके, ठीक, ओके, धन्यवाद.
पैसे सरपंचांनी असे वैयक्तिक खाते उघडून पैसे उचललेत असं त्यांचं म्हणणं आहे.
बर, मग खरं काय?
तसं नाहीये, सगळ्यांना लाभ मिळालाय. म्हणजे एक प्रकारे गावातील वातावरण दूषित करण्याचं काम ते करतायत.
तुम्हाला विहिरीचा लाभ मिळाला, घरकुल काय म्हणतोय
त्यांचं म्हणणं आहे सरपंचाने पैसे उचलले ते सगळे गायगोटा, विहीर, अं, समायचं घरकुलचे.
कशाचे? मग आता त्यांनी जर आंदोलन केलं, काही तर तक्रार असेल ना त्याच्यात की अमरसिंह पंडितचा आरोप आहे की सरपंचनं हे असे असे पैसे उचलले, असा तो तक्रारदार कोण आहे तिथलचा गावात? एक शब्द तुम्हाला देतो की तुमचे कामं थांबणार नाही, कामं थांबणार नाहीत म्हणलं हटणार नाही. तुम्ही खात्री बाळगा, मी आता बोलावलं नाही. आता राहिला प्रश्न, एक मिनिट, राहिला प्रश्न त्यांनी बंडूनी, नारायणनी, शिवानी, आता ही गावची गावकी, तुम्ही दैठणची गावकी मिटू शकत नाही, तुमची आम्ही मिटू शकत नाही निकमाची दैठणची गावकी तुम्ही.